मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि एकात्मिक बाल विकास योजनेच्या या इमारतीमधून कागल तालुक्यामध्ये संपूर्ण राज्यभरापेक्षा चांगलं काम या ठिकाणी चालेल अशा प्रकारचा आशावाद मी प्रकट करतो आणि या इमारतीला मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. बंधूंनो, मी पंचायत समिती आणि तहसीलदार यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो की गट विकास अधिकाऱ्यांनी आपल्या भाषणात अतिशय अभिमानाने उल्लेख केला. आपल्या देशामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घरकुलाचा एक प्रचंड प्रधानमंत्री आवास योजनेचा एक प्रचंड मोठा एक संकल्प सोडलेला होता. ज्याला स्वतःचं घर नाही, ज्याला स्वतःचं छत नाही, त्याला घर द्यायचं यासाठी अनेक प्रकारे त्यांनी त्यामध्ये सुधारणा केल्या. ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मलाही 2-2.5 वर्ष हे काम करण्याची संधी मिळालेली होती, परंतु सर्वात जास्त टार्गेट या वर्षी आलं. जी आजची प्रतीक्षा यादी होती ती संपली आणि 10,000 घरकुलं, म्हणजे जिल्ह्यात सगळ्यात जास्त, राज्यात सगळ्यात जास्त, जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त 10,000 घरकुलं मंजूर करण्यामध्ये आपल्याला यश आलं. त्याबद्दल अधिकारी आणि आपल्या लाभार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्यांनी सांगितलं की या घरांचं सगळं बांधकाम आम्ही टाइम बाउंड करणार आहोत. त्यांना वाळू असेल, सिमेंट असेल, कशाची कमतरता लागणार नाही अशा प्रकारे आम्ही व्यवस्था केलेली आहे. एक दिवस घरकुलासाठी असा त्यांनी दिलेला आहे. आता एक दिवस श्रमदानासाठी ते घरकुलासाठी देणार आहे. मी या सगळ्या कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं अशा अभिनव कार्यक्रमाबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या या कष्टातून ज्या गरिबांना आपली स्वतःची घरं बांधता आली त्यांना आपल्या स्वतःचं छत मिळालं, मुलाबाळांचं शिक्षण चांगल्या प्रकारे होईल. आणि नुसतं घर चांगलं होत नाही, मुलाबाळांचे संस्कार चांगले होतात, घर स्वच्छता, टापटीप, बसन कट्ट्यावर जेवण करणारी ती आमची भगिनी, आपल्या जेवणावर डायनिंग टेबलवर बसणारा त्याचा नवरा, अशा सगळ्यांचे, त्यांची मुलं शिकणारी, टीव्ही बघणारी, या सगळ्यांचं या घरामध्ये कल्याण हो आणि या दिवाळीमध्ये त्यांना लवकरात लवकर झाल्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्या घरकुलवाल्यांना सगळ्यांना या घरामध्ये समृद्धी मिळेल अशा प्रकारची प्रार्थना मी करतो.
राज्यामध्ये कागल तालुका पहिला आहे की प्राथमिक शाळेच्या सगळ्या शाळांना CCTV लावण्याचं काम आपण केलेलं आहे. त्याबद्दल गट विकास अधिकारी, त्यांचे सर्व अधिकारी, ग्रामपंचायत शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. त्याशिवाय त्यांनी दोन आमच्या फाउंडेशनच्या कामाचा उल्लेख केला. आपण पहिल्यांदा 9 ते वयोगट 9 ते लग्न होईपर्यंतच्या महिलांना जे दोन प्रकारचे कॅन्सर होतात, एक गर्भाशयाचा आणि एक स्तनाचा, त्यासाठी आता फक्त गर्भाशयाच्या मुखाच्या जर आपण लस दिली तर त्याला कॅन्सर होत नाही असा WHOने सिद्ध केलेला आहे. या राज्यामध्ये पहिल्यांदा फाउंडेशनच्या वतीनं आपण ही मोहीम घेतली आणि जवळजवळ 21,000 महिलांना या जिल्ह्यातील महिलांना आपण लस टोचण्यामध्ये यशस्वी झालो. उर्वरित लसीकरण सणवार चालू असल्यामुळे आपण बंद केलेलं आहे. दिवाळी झाल्यानंतर सुद्धा हे पूर्ण करू. आणि स्तनाच्या कॅन्सरसाठी मेमोग्राफीनं त्याचं स्क्रीनिंग करणं, तपासणी करणं आणि योग्य वेळेला जर आपल्याला ते कळालं तर त्याचाही कॅन्सर टाळू शकतो. महिला या लाजाळू असतात, त्या धाडस करत नाही आणि मग हा कॅन्सर जर बळावला, दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला गेला की त्या केमोच्या आणि रेडिएशनच्या काय यातना असतात ते अनेकांनी भोगलेले आहेत. ह्या यातना माझ्या महिलांना भोगायची पाळीच येऊ नये अशा प्रकारचा बंदोबस्त आम्ही या निमित्ताने करणार आहोत. आणि मला वाटते लवकरात लवकर रशिया आणि अनेक देशांनी ही लस आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. वाटते ही कॅन्सरची लस जर निघाली तर हा जीव घेणारा जो रोग आहे, कारण हा रोग कशामुळे होतोय आपल्याला माहिती आहे की पिकावर याच्यावर जे फवारणी करतो त्यातून येतोय असं शास्त्रज्ञ म्हणतायत. म्हणून निसर्ग शेती घरापुरती करून त्याचा तांदूळ बिंदूळ कसा खाता येईल आणि लस जर निघाली तर मग ते सुद्धा मग आपण फवारणी केलं खाटलं चालेल, म्हणून आपल्याला टाळता आलं तर ते टाळावं अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने करतो. दुसरी एक मोहीम आपल्याला माहिती आहे की मी आमदार झालो 99 साली आणि 2001 साली मी एक मोहीम हातामध्ये घेतलेली होती. माझ्या त्यावेळी कागल विधानसभा हा वाढलेला नव्हता, 86 गावांचा होता. ते कागल तालुक्यातल्या सगळ्या जनतेचे डोळे मी तपासलेले होते आणि त्यांना 81,000 नंबरचे चष्मे दिलेले होते. त्याला बरीच वर्ष झालेली होती. आता प्राथमिक शाळेत आणि माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या मुलांना कारण त्यांचा मोबाईलचा शौक, टीव्हीचा शौक तुम्ही कधी बघा, ते मोबाईलमध्ये डोकं घालून बसले असतात. आई वडिलांना ते काय ऐकत नाही आणि मग त्याचा परिणाम डोळ्यावर होतोय. आणि मग मला असं कधी कधी वाटतं की असं जर बघत राहिलं, असा नंबर वाढत राहिला तर कधीतरी दुर्बीण त्याला द्यावी लागेल, इतका मोठ्या भिंगाचा चष्मा लागेल. आणि म्हणून वेळीच जर आपण तपासणी केली आणि त्याला जर चष्मे दिले तर त्याचा डोळ्याचा आजार बळावणार नाही. म्हणून आपण तपासणी केलेली आहे. मी तहसीलदार आणि भोंगेंना सूचना करेन, तालुका आरोग्य अधिकारी आहेत तिथे उपस्थित, की जे तपासलेले आहेत त्याचे नंबर लवकर द्या, तर त्या नंबरचे चष्मे घ्यायला जर वेळ लागतोय. दिवाळीच्या पूर्वी मला ते शुभारंभ करायचा आहे चष्मे द्यायचा, तर तात्काळ ती त्यांनी व्यवस्था करावी आणि लवकरात लवकर सगळ्याच मुलांचं, निदान कागल तालुक्यात जिल्ह्यामध्ये मोहीम घेतलेली आहे, लवकरात लवकर ही मोहीम पूर्ण करावी अशा प्रकारची सूचना आमच्या सगळ्या आरोग्य अधिकाऱ्यांना करतो, कारण डॉक्टरनी डोळे तपासायचे असतात, त्यामुळं त्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशी विनंती केली. आणि आता जो दुसरा कार्यक्रम आहे दिव्यांगांना साहित्य वाटप, हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा हृदयस्पर्शी असा हा कार्यक्रम आहे. परमेश्वरानं कृपा केली, परमेश्वराने शाप दिला आणि आपल्याला अनेक व्याधीने जन्मापासून, नंतर जन्मानंतर, नंतर अपघातानंतर अशा प्रकारचं हे अपंगत्व आपल्याला आलेलं आहे. आपल्याला चांगल्या माणसाची धडधाकट आहे त्याने लक्षात घ्यावं. एखादा स्नायू किंवा एखादा अवयव जरी आपला दुखावला, म्हणजे दाढ दुखायला लागली तरी आपलं लक्ष लागत नाही, नख जर नकुरडं झालं तरी लक्ष लागत नाही, काटा लागला तरी आपलं लक्ष लागत नाही, डोकं दुखायला लागलं तरी लक्ष लागत नाही. मला सांगा, एखादा हात नाही, एखादा डोळा नाही, एखादा जन्मापासून त्याला चालता येत नाही, आई वडिलांनाच चालवत आणावं लागतं, अशी जी देवानं कृपा केलेली जी अपंगत्व आलेली माणसं आहेत त्यांनी काय करायचं, त्यांना किती यातना होत असतील आणि त्याचं जीवन सुकर व्हावं, त्यांना आपल्या जीवनामध्ये या साहित्यामुळे कसं सुकर करता येईल एवढं तरी आपण काम करू शकतो का नाही. आणि मग हाच कार्यक्रम नरेंद्र मोदी साहेबांनी हातात घेतला. आज आपण त्या साहित्याचं वाटप करणार आहोत. मला वाटते 10-11 लोकांना साहित्य वाटप झाल्यानंतर 285 लाभार्थी आहेत, त्यांना 477 लाभार्थी आहेत.
470, 470.
हे साहित्य वाटपानंतर राहिलेल्या सगळ्यांचं साहित्य आजच दिलं जाईल. आपल्याला मला व्हिडिओ सांगितलं, नाश्ता दिलाय, नाश्ता दिलाय काय?
तर आता दुपारी जेवण सुद्धा मी द्यायला त्यांना सांगितलेलं आहे, परंतु आपल्याला साहित्य घेऊन सह्या करून घ्यायला वेळ लागेल, तर याचं आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने करावं. तुमच्या जीवनामध्ये आनंद यावा, तुमचं जीवन सुकर व्हावं, अशा पद्धतीचा प्रयत्न मी अनेक वर्ष करतोय. बंधूंनो, या खात्याचा मंत्री झाल्यानंतर ही 250 रुपये पेन्शन होती, ती मी 1500 केली. आता दिव्यांगांना 2500 पेन्शन करण्याचा निर्णय आपल्या युती शासनाने घेतलेला आहे. त्यामध्ये अनेक अटी शिथिल केलेल्या आहेत. पहिल्या नियमात 80% सिव्हिल सर्जनच्या सर्टिफिकेटची अटी बदलून आपण 40% आणलेली आहे. आज सकाळी मला लिंगूरचा एक व्यक्ती भेटला आहे, का तो आलाय का? त्याला सायकलची गरज होती, आता बघा गेला पाहिजे, तर त्याचं नाव घ्या पुढच्या वेळेस, त्याचं नाव बहुतेक नसावं त्यामध्ये. तो सायकल म्हणजे दोन्ही पाय नाहीत त्याला. परंतु माझं मत असं आहे की आपण तालुकावार ज्यावेळा आपण असे शिबिरं घेतो किंवा गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर यांना कामाला लावलं पाहिजे. अनेक लोक त्या शिबिरात येऊ शकत नाही, त्यांना घरात जाऊन मला वाटते उपकेंद्रामध्ये याची नोंद असते, तर त्यांना कसं याच्यामध्ये आणता येईल, त्यांना कसं साहित्य देता येईल, हे काम आपण या निमित्ताने करावं अशी अपेक्षा मी अधिकाऱ्यांच्याकडून करतो. आणि या उपक्रमामुळे आम्ही काय उपकार करत नाही, आम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगलं जीवन जगता यावं यासाठी आम्ही सहकार्य करतोय, ही भावना लक्षात ठेवा आणि तुमचं जीवन सुकर व्हावं अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. काल विजयादशमीचा सण झाला, आपण सगळ्यांनी सोनं लुटलं, सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. आता येणारी दीपावली सुद्धा सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंददायी व्हावी, तुम्हा सर्वांचं आरोग्यदायी ही दीपावली व्हावी अशा प्रकारचा या विभागाचा लोकप्रतिनिधी शुभेच्छा देतो. आणि अधिकाऱ्यांचे चांगलं काम केलेलं आहे आणि कागल तालुक्याचं नाव जे उज्ज्वल करण्याचा प्रयत्न या सगळ्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी केलेला आहे, त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.